जास्त मला डार्क सर्कल्स पण आलेत. झोप नीट होत नाहीये माझी. पाहिजे बाबू तुला पराठा? नाही, तू ऑमलेट खाल्ला. नो रिस्पॉन्स बाबूचा. फर्स्ट पदार्थ बनवतोय आम्ही दिवाळीचं.
नाहीतर अशी कडक, हे बघा, लगेच तुटला. किती छान झालाय म्हणजे.
पण तरी मी जबरदस्ती देणार एक लाडू खायला त्यांना. उद्या खोलणार आहे, कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. सो मी ते उद्या ओपन करते. Hello guys, welcome back to my channel. So आली आहे मी आज टेरेसवर. टेरेसवरून ब्लॉग चालू केला आहे. आता हे मला खूप जास्त बरं वाटतंय. काल खूप पेन होत होतं मला आणि ब्लिडिंग तर एवढं झालं होतं आणि खूप जास्त मला डार्क सर्कल्स पण आलेत. झोप नीट होत नाहीये माझी. सो त्यामुळे डार्क सर्कल्स आणि लेट झोपतीये. नीट होत नाही म्हणजे असं नाही, पण लेट झोपतीये, त्याच्यामुळे बहुतेक डार्क सर्कल्स आलेत. सो होतील बरे. चलो, आता आमचे कपडे सगळे वरती दिसत असतील तुम्हाला. जाते मी आता खाली आणि आवरते, मग भेटू आपण परत. सो गाईज, रेडी आपला लंच आजचा. आज आहे वांग्याची भाजी, इथे राईस, चपाती आणि मम्मींना बनवली आज मी भाकरी. भाकरी मला आधी येत नव्हती, पण मला ताईंनी आणि मम्मींनी शिकवली भाकरी कशी बनवायची. सो नंतर मी शिकली. आणि इथे काकडी वगैरे कापून ठेवली आहे. सो चला, आता करूयात आपण लंच.
पाहिजे बाबू तुला पराठा? नाही, तू ऑमलेट खाल्ला आता. अजून ऑमलेट खायचं? ओके.
काय पाहिजे बाबू? काय पाहिजे? कॅमेरा आला की लगेच शांत बसतो बाबू. काय पाहिजे बाबू? पराठा? ऑमलेट का पाहिजे का पराठा? ऑमलेट पाहिजे. ओके. खो खो. थोडासा खोकला बरा झालाय बाबूचा. सकाळी मम्मींनी त्याच्यासाठी ते वाफ वगैरे देतो ना आपण, तसं केलं होतं. ओव्याची त्याला थोडीशी वाफ दिली आहे. सो त्याला पण आता थोडंसं बरं वाटतंय. हो ना बाबू? हो ना बाबू? नो रिस्पॉन्स बाबूचा. सो गाईज, आता चालू झालंय आमचं फर्स्ट पदार्थ बनवतोय आम्ही दिवाळीचं. रव्याचे लाडू बनवतोय. सो बघा, इथे आता रवा भाजायला घेतोय आम्ही. रव्यात इथे रवा, तूप टाकलंय कढाईमध्ये, आता रवा भाजतोय.
अर्धी वाटी आहे ना?
हा.
अर्धी वाटी.
अर्धी वाटी तूप आणि 1 किलो रवा. आता रवा भाजूयात.
सो काही झाला आता आपला रवा भाजून थोडासा असं लालसर झाला पाहिजे, जास्त पण लाल नाही करायचा, एकदम हलकासा दिसतोय का नाही काय माहिती तुम्हाला व्हिडिओमध्ये.
हलका कलर चेंज फक्त,
आता थोडासा झाला पाहिजे कलर चेंज असा.
कलर फक्त चेंज.
आणि 20 ते 25 मिनटं मम्मींनी रवा भाजलाय, हलवत राहायचं आहे कंटिन्यू कमी गॅसवर. आणि आता रवा झाला, आता आपल्याला बनवायचा आहे पाक, साखरेचा पाक. आता इथे बनवतायत मम्मी पाक. 1 किलो रव्याला रवा इथं भाजून झालाय. 1 किलो रव्याला 1 किलो साखर घेतली आहे आणि ती साखर पाण्यात पूर्ण बुडस्तपर्यंत पाणी घ्यायचं आहे, फक्त जास्त पाणी नाही घ्यायचं आहे. सो आता पाक बनवूयात आणि मग रव्यामध्ये टाकायचा आहे हळूहळू. आता हा रवा रेडी आहे आपला. आता आपण यात टाकतोय पाक आणि हे थोडा थोडा पाक टाकत हलवत राहायचंय. आणि रव्यामध्ये टाकलंय आपण इलायची पावडर आणि मनुके. सो आता असं हलवत राहायचंय पूर्ण थोडा थोडा टाकून. असा हलवला की गोळा झाला पाहिजे त्याचा, म्हणजे समजायचं की रवा रेडी आहे आपला बांधायला. सो गाईज रेडी आहेत आपले रव्याचे लाडू, झाले बनले सगळे तयार झालेत, मोठे मोठे, छोटे पण झालेत मोठे पण झालेत, मिक्स झालेत सगळे. बट खूप छान टेस्ट लागते त्याची. वरतून परत आम्ही थोडंसं तूप वगैरे टाकलं, व्हिडिओ नाही बनवला कारण ते पाक टाकल्यावर पटपट प्रोसेस करावी लागते आपल्याला, बांधावे लागतात लाडू. सो मी आणि मम्मीने बांधले असे लाडू आणि झालेत आता रेडी. मोठे जे दिसत आहेत ते मम्मींचे आहेत, कारण मम्मींचा हात खूप मोठा आहे आणि माझा खूप छोटासा आहे. सो माझे छोटे छोटे होत होते आणि मोठे मम्मींचे आहेत. सो बघा झाला आपला पहिला पदार्थ दिवाळीचा.
सो गाईज, आता मी तुम्हाला हा एक लाडू तोडून दाखवते. इतका मऊ झाला आहे बघा तुम्ही, नाहीतर असे कडक, हे बघा लगेच तुटला. किती छान झालाय, म्हणजे बसलाय पण नीट आणि मऊ पण झालाय. आता हा लाडू मलाच खायला लागणार आहे. मी तोडला तुम्हाला दाखवण्यासाठी एक लाडू बघा. सो खूप छान झालाय हा, असा मस्त झाला एकदम, मनुके आपण आतमध्येच टाकले होते पूर्ण रव्यामध्ये. काय काय लोक बाहेरून लावतात पण आपण आतमध्येच टाकले. खूप छान झालंय, खूप छान पाकातले लाडू.
लाडू वगैरे खाल्लेत सगळ्यांनी. सगळ्यांनी नाही खाल्ले, मी खाल्ले. म्हणजे मम्मींनी थोडंसं टेस्ट केलं. हसबंडला तर आवडत नाही, गोड आवडतच नाही त्यांना, सो ते अवॉइडच करतील शक्यतो. पण तरी मी जबरदस्ती देणार एक लाडू खायला त्यांना. सो आज फर्स्ट टाईम आणि पाकातले लाडू बनवलेत. मम्मी आधी बनवत होत्या रव्याचे लाडू, पण पाकातले नव्हते बनवत, तुपातले बनवत होते. माझी आजी म्हणजे माझ्या मम्मीची आई, आम्ही तिला आईच बोलतो. सो तिला विचारली होती रेसिपी, कारण ती खूप आधीपासून करत आली आहे लाडू वगैरे. खूप म्हणजे खूप आधीपासून करते ती, आत्ता पण अजून पण करते. सो तिला खूप माहिती होतं त्यामधलं. तिला विचारलं कशी करते पाकातले लाडू, तिने सांगितली रेसिपी पद्धतशीर आणि बनवले तसे लाडू आम्ही. आणि खरंच छान झाले, सक्सेसफुल झाले आमचे लाडू. सो खाल्ले वगैरे आणि खूप छान असे एकदम मऊ, असे हातात घेतले की दाबले की तुटतील इतके छान झालेत लाडू ते. सो चलो, आता डिनर वगैरे पण झाला. आज डिनरला खूप लेट झाला, कारण लाडू वगैरेच बनवत होतो. सो थोडं लेटच जेवलो आम्ही सगळे. आणि गाईज, काल मी, काल नाही सॉरी, मी खूप आधीपासून एक गोष्ट ऑर्डर केली होती. मी त्याचं अनबॉक्सिंग उद्या करणार आहे. ॲक्च्युली अनबॉक्सिंग केलं आहे मी, पण पूर्ण मी ते उघडलेलं नाही आहे जे काय प्रोडक्ट आहे ते. मी ते उद्या खोलणार आहे, कारण मला व्हिडिओ बनवायचा आहे, तुम्हाला सगळ्यांना दाखवायचं आहे. सो मी ते उद्या ओपन करते. अजून काहीच ओपन केलेलं नाही, तुम्हाला दिसेलच पॅकिंग वगैरे तसंच आहे, समोरच आहे माझ्या ते अजून पण. मला खूप खोलायची इच्छा होती, पण तुमच्यासाठी मी नाही खोलणार, मी सगळ्यांना दाखवणार आहे. सो चलो उद्या बघा, उद्याच्या व्लॉगमध्ये कळेलच तुम्हाला काय होतं ते, मी नाही सांगणार आज. सो उद्या करू त्याचं अनबॉक्सिंग. ॲक्च्युली अनबॉक्सिंग म्हणजे दाखवते मी तुम्हाला फक्त. अनबॉक्सिंग म्हणजे आतमध्ये काय आहे ते मी पण बघितलेलं नाही आहे अजून, आलं आहे का व्यवस्थित सगळं वगैरे. सो मी पण उद्याच बघणार, तुम्ही पण उद्या बघा नक्की. सो चलो गाईज, हा व्लॉग आपण इथेच एंड करूया. तुम्ही लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, नक्की करा. Bye guys, good night, bye.